भरपूर आयर्न असलेले असे हे पालक पराठे, हेल्दी पराठे तुम्ही कधीही खाऊ शकता, प्रवासात नेऊ शकता, डब्याला नेऊ शकता. थोडा मोठ्यांना तर खाण्यासाठी उत्तमच आहेत, परंतु बच्चे कंपनीसाठी सुद्धा उत्तम आहेत.
नमस्कार, मी Seema Sawant मनातलं सारं काही या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे.
आपले पालक पराठे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर पटकन सबस्क्राईब करा.
पालक पराठा करण्यासाठी आपण इथे एक पॅन ठेवलेला आहे गॅसवर आणि तो गरमही झालेला आहे. आता आपण त्यामध्ये दीड चमचा गोडे तेल घालणार आहोत. नंतर त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून त्या आपण परतणार आहोत. त्यामध्ये आपण एक इंच आल्याचा तुकडा ठेचून घालणार आहोत आणि साधारण अकरा बारा लसूण पाकळ्या आपण ठेचून घालणार आहोत. तुम्हाला पाहिजे असल्यास तुम्ही पेस्टसुद्धा घालू शकता. आता आपण साधारण पाव जुडी किंवा एक दोनशे ग्रॅम वगैरे असा पालक साफ करून चिरून आपण तो त्यावर परतणार आहोत. आपण यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे, त्याच्या अंगच्या पाण्यामध्येच तो परत परतत आहोत आपण. बघा, पालक आता अर्धा झालेला आहे. आपल्याला पालक पूर्ण शिजवून घ्यायचा नाही आहे, आपल्याला जस्ट परतून घ्यायचा आहे. बघा, जसा तो शिजत जाईल तसा तो कमी कमी होत जाईल. त्यात आपण अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहोत, पाव चमचा हळद घालणार आहोत.
यात आपण पाव चमचा ओवा हातावर चोळून घालणार आहोत.
मिश्रण चांगलं एकजीव करायचं आहे.
आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि पॅन झाकून ठेवायचा आहे.
आता एका भांड्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यात दोन चमचे बेसन घालायचं आहे. त्यामध्ये आपण परतलेला पालक घालायचा आहे. यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि दोन चमचे गोडेतेल घालायचं आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण हाताने मळून त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. शक्यतो यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, त्याच्या अंगच्या पाण्यामध्येच आपण त्याला मळायचं आहे. पण अगदी गरज लागली तर थोडंसं घालायला हरकत नाही. आपला गोळा तयार झालेला आहे. आता आपण त्याला तेलाचा हात लावून ठेवायचा आहे.
आणि आता लगेचच पराठे करायला घ्यायचं आहे. जर त्याला आपण थोड्या वेळासाठी जरी ठेवलं तर त्याला पाणी सुटणार, म्हणून आपण लगेचच पराठे करायला घ्यायचे आहेत. आता आपण पिठाच्या गोळ्या करून घेऊया. आपल्या टोटल सहा गोळ्या झालेल्या आहेत, म्हणजे याचे सहा पराठे होतील. चला तर आता आपण पराठे लाटायला घेऊया.
पराठा भाजण्यासाठी आपण तवा गॅसवर चढवलेला आहे आणि तो गरमही झालेला आहे. आता आपण त्याच्यावर गोडे तेल टाकूया. आणि त्यावर पराठा भाजायला टाकूया. पराठ्याच्या बाजूने थोडंसं तेल सोडायचं आहे. पराठ्याला वरूनही आपण थोडं तेल लावून घेऊया. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही साजूक तुपातसुद्धा त्याला भाजू शकता. पराठ्याची एक बाजू भाजून झालेली आहे. आपण आता त्याला उलटवूया.
आपण पराठ्याला नेहमी स्लो टू मीडियम गॅसवर भाजायचं आहे. आलटून पालटून भाजायचं आहे. आपण गोल पराठे लाटले, आता आपण चौकोनी पराठा लाटणार आहोत. यामध्ये आपण आता एवढा पराठा लाटून झाल्यानंतर त्याला फोल्ड करणार आहोत. आपण दोन बाजूनी दोन फोल्ड केले. दोन फोल्ड केल्यानंतर आपण त्यावर थोडं तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडं पीठ टाकायचं आहे आणि वरून फोल्ड करायचं आहे आणि एक फोल्ड खालून करायचा आहे. असा आपला चौकोनी आकाराचा चौकोनी आकाराची गोळी झालेली आहे. आता आपण ती लाटायची आहे.
अशा तऱ्हेने आपला चौकोनी पराठा लाटून झालेला आहे. चला आता आपण पराठा भाजूया.
आता आपण चौकोनी पराठा घातलेला आहे. त्याआधी आपण ग्रीस करून घेतलं होतं. यालाही आपण वरच्या बाजूने थोडं तेल लावून घेऊया. हे पराठे लाटताना बेसन असल्यामुळे लाटताना थोडे चिकटतात, परंतु भाजताना ते व्यवस्थित भाजले जातात. पालकामध्ये मुख्यत्वे करून आयर्न असल्यामुळे बच्चे कंपनीला तर ते खाणं चांगलेच आहे, परंतु मोठ्यांनीही तो खाल्ला पाहिजे, कारण आपल्या शरीराला आयर्नची काय कमतरता भरून काढण्यासाठी पालकाचा खूपच उपयोग होतो. आणि तसेही हे हेल्दी पराठे आहेत. तुम्ही वेगवेगळ्या आकारात जर ते बनवले तर मुलांना खाताना त्याचं अट्रॅक्शनच होईल. मुलांना तसं काहीतरी वेगळं केलेलं आवडतच असतं, त्यामुळे मुलांसाठी तर ते छानच आहेत. आणि तसे पटकन होतातही, फार काही वेळ लागत नाही. मुलांच्या डब्यासाठी, गृहिणींच्या डब्यासाठी किंवा आपल्या ज्येष्ठ मंडळींसाठी, सगळ्यांसाठी हा पराठा खाणं उपयुक्तच आहे. पालकाचे पराठे तसे कमी बनवले जातात. हाही पराठा झालेला आहे, आपण काढूया.
आपले सर्व पराठे करून झालेले आहेत. हा आपला चौकोनी पराठा आपण त्याच्यावर आता घरचं लोणी लावत आहोत. तुमच्याकडे जर लोणी नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही बटर लावलं तरी चालेल. मला पराठ्यांवर लोणी आवडतं म्हणून मी लोणी लावत आहे. खूप सारं लोणी. त्यानंतर आपला गोल पराठा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटही करा. आपले पालक पराठा खाण्यासाठी तयार आहेत. आपण ते दह्याबरोबर आणि लोणच्याबरोबर सर्व केलेले आहेत. कोणत्याही लोणच्याबरोबर ते खायला उत्तमच लागतात. किंबहुना जरी दही नसेल, लोणचं नसेल, नुसते पराठे असतील आणि त्याला लोणी लावलेलं असेल तरी ते खाण्यासाठी छानच लागतात.